दिवसेंदिवस लोकसंख्येत होणारी घट पाहता अनेक देश चिंतेत आहेत. लोकसंख्या वाढीसाठी अनेक देशांतून अजब ऑफर दिल्या जातात. सध्या असाच एक देश चर्चेत आला आहे. घटत्या लोकसंख्येमुळे त्रस्त असलेल्या आग्नेय युरोपीय देश ग्रीसने लोकसंख्या वाढवण्याच्या उद्देशाने 1.6 अब्ज युरोचे पॅकेज जाहीर केले आहे. या पॅकेजमध्ये सरकारने लोकांना अधिक मुले जन्माला घालण्यास प्रोत्साहित करण्यासाठी टॅक्स सवलत देण्याव्यतिरिक्त इतर उपाययोजनाही जाहीर केल्या आहेत. या नवीन धोरणांची घोषणा करताना ग्रीक पंतप्रधान Kyriakos Mitsotakis म्हणाले की, देशाच्या सर्वात मोठ्या आव्हानाला म्हणजेच घटत्या लोकसंख्येला तोंड देण्यासाठी 1.6 अब्ज युरो म्हणजेच 16,563 कोटी रुपये मदत पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. लोकसंख्येच्या आकडेवारीनुसार भूमध्यसागरीय देश Greece युरोपमधील सर्वात जुना देश बनण्याच्या मार्गावर आहे. म्हणूनच तेथील सरकारने लोकसंख्या वाढवण्याच्या उद्देशाने नवीन उपाययोजना जाहीर केल्या आहेत. नवीन नियमांमध्ये असे म्हटले आहे की, जर एखाद्या कुटुंबाला चार मुले असतील तर त्यांना करातून सूट दिली जाईल, म्हणजेच त्या कुटुंबाला कर भरावा लागणार नाही. नवीन नियम 2026 पासून लागू होतील. नवीन धोरणात असे म्हटले आहे की, 1500 पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या वस्त्यांमधील लोकांना इतर करांमधूनही सूट दिली जाईल आणि त्यामुळे होणारे नुकसान तिजोरीतून भरून काढले जाईल. द गार्डियननुसार धोरणांच्या घोषणेनंतर पंतप्रधान Kyriakos Mitsotakis म्हणाले, आम्हाला माहीत आहे की जर तुम्हाला मुले नसतील तर राहणीमानाचा खर्च एक गोष्ट आहे आणि जर तुम्हाला दोन किंवा तीन मुले असतील तर दुसरी गोष्ट आहे. म्हणून एक देश म्हणून आपण अधिक मुले जन्माला घालण्याचा पर्याय निवडणाऱ्या आपल्या नागरिकांना बक्षीस देण्याचा मार्ग शोधला पाहिजे. त्यासोबतच मित्सोटाकिस म्हणाले की, नवीन उपाययोजनांतर्गत सर्व वर्गांना 2% कर कपातीचा लाभ दिला जाईल. परंतु ज्यांच्याकडे चार मुले आहेत आणि कमी उत्पन्न असलेले कुटुंब आहेत त्यांना शून्य कर धोरणाचा लाभ दिला जाईल. त्यांनी सांगितले की, नवीन कर लाभ 2026 पासून लागू केले जातील. त्यांनी या पॅकेजचे वर्णन ग्रीसमध्ये 50 वर्षांहून अधिक काळ लागू केलेली सर्वात धाडसी कर सुधारणा म्हणून केले आहे. ही धोरणे लोकसंख्येच्या समस्येला तोंड देण्यासाठी उजव्या विचारसरणीच्या सरकारने घेतलेल्या इतर उपक्रमांवर आधारित आहेत. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुंदर असलेल्या ग्रीसमध्ये युरोपमध्ये सर्वात कमी प्रजनन दर आहे. प्रति महिला 1.4 मुले प्रजनन दर आहे, जो 2.1च्या सरासरी प्रजनन दरापेक्षा खूपच कमी आहे. पंतप्रधान मित्सोटाकिस यांनी या समस्येचे वर्णन राष्ट्रीय धोका म्हणून केले आहे. युरोस्टॅटनुसार ग्रीसची सध्याची लोकसंख्या 1.2 कोटी आहे, जी 2050 पर्यंत 80 लाखांपेक्षा कमी होईल. त्यापैकी 36% लोकसंख्या 65 वर्षांपेक्षा जास्त वयाची असेल. लोकसंख्येची प्रचंड घट मान्य करताना अर्थमंत्री किरियाकोस पीराकाकिस म्हणाले की, त्यांच्या अस्तित्वासाठी हा एक मोठा धोका आहे.